ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हा ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबा
रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही कसे आहात? तर तुम्ही एकदम आनंदीच असाल मी अशी आशा करतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आणि बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणणार आहे आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तुमच्यापाशी पोच होईल. तर मित्रांनो, हा बघा आजचा हा किती सुंदर असा कार्यक्रम आहे आणि एकदम असा निवांत जागेवर कार्यक्रम आहे. खूप उंचावरती हा डोंगर आहे आणि हे सगळी साऊंड सिस्टीम मी ह्या आपल्या महाराजांसाठी हे साऊंड सिस्टीम त्यांच्या गायन गायन गायनाच्या कार्य कार्यक्रमासाठी मी हे लावलेले आहे. तर तुम्हाला हे नक्कीच आवडेल मित्रांनो. तर तुम्ही बघत राहा आता हा व्हिडिओ. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की महाराज हा व्हिडिओ खूपच छान आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओ सादर करीत राहा आणि मी तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ अपलोड करील. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर
ज्ञानदेव तुकाराम,
हो ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
हो ज्ञानोबाराया तुकोबाराया ज्ञानोबाराया तुकोबाराया.
तुकोबाराया.
समाधी साधन
समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम नाम समाधी साधन
संजीवन नाम
समाधी साधन
संजीवन
नाम समाधी साधन.
शांती दया सम सर्वाभूती शांती दया सम सर्वाभूती शांती दया सम सर्वाभूती सर्वाभूती समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन.
संजीवन नाम
समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन.
शांतीची पे शांती निवृत्ती दातार शांतीची पे शांती निवृत्ती दातार हरिनाम उच्चारो हरिनाम उच्चारो दिधले ते समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन.
संजीवन नाम
समाधी साधन
संजीवन
नाम समाधी साधन.
समदम कळा विज्ञान ज्ञान समदम कळा विज्ञान अज्ञान.
शमदम कळा विज्ञान ज्ञान शमदम कळा विज्ञान ज्ञान.
परतो अज्ञान परतो अज्ञान नये धरा नये धरा समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन.
संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम
समाधी साधन.
ज्ञानदेवा सिद्धी साधन वीट ज्ञानदेवा सिद्धी साधन वीट.
पम पम ग म प म प म ग म ध म ध म ग म ध नि ध नि ध म ध नि सा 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 नि ध नि सा नि ध प म ध प म ग म प म ग म ग रे सा ग म ध नि सा सा ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 नि ध नि सा नि सा नि ध नि सा नि ध म ध प म ग म प म ग म ग रे सा ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा नि ध प म ध प म ग म प म ग म ग रे सा ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 सा. संजीवन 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 नाम संजीवन. सनि धनि सनि ध म ध प म ग म प म ग म ग रे सा ग म प ग म ध म ग म ध ग म ग. संजीवन नाम ज्ञान संजीवन नाम
समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम समाधी साधन
समाधी
साधन समाधी साधन
गमधन साने माधने साधन धनी धनी प प म रे ग प रे ग रे नी रे सा नि रे ग म प म ग ग म ध नि सा नि ध ध नि रे नि सा नि ध ध नि रे ध सा समाधी साधन
सनी सा सनी सा सनी ध प म ग रे सनी सा सनी सा सनी ध प म ग रे सनी सा सनी सा सनी ध प म धिंदा ग ग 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 सनी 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 ध प म सनी सा सनी सा सनी ध प म सनी सा सनी सा सनी ध प म धिंदा ग ग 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 सनी सा सनी सा सनी ध।
संजीवन नाम
साधन
संजीवन नाम
समाधी साधन
संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम शांतीची शांती शांती दया सम सर्वाभूत समाधी साधन
संजीवन
संजीवन नाम समाधी साधन संजीवन नाम समाधी
समा
समाधी साधन समाधी साधन.
समा.